आवाज येतोय का? आवाज येतोय का म्हणल्यावर हात हलवून नाही म्हणताय तर येतोच आहे ना? बरोबर आहे. धन्यवाद धस साहेब. पंकजाताई ही बीडची लेक, जिल्ह्याच्या विकासाचा तिचा इरादा नेक आणि वोटिंग वरती अनुक्रमांक, त्यामुळे एक नंबरच्या मताधिक्याने आपल्या सर्वांना पंकजाताईंना दिल्लीच्या संसदेत पाठवायचंय. मी विनंती करते आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके यांनी आपले विचार व्यक्त करावेत. तत्पूर्वी मी विनंती करते भारतीय जनता पार्टीचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा हे अगदी थोडक्यात आपले विचार व्यक्त करतील. प्रोटोकॉल प्रमाणे प्रकाशदादा अक्षय भैयांनंतर बोलतील.
सर्वांना नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं अंबाजोगाईमध्ये आगमन झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आपल्या केजचे आमदार प्रोटोकॉलप्रमाणे CM साहेबांना घ्यायला या ठिकाणी गेलेले आहेत. तिथं त्यांचं स्वागतासाठी त्या ठिकाणी ते गेलेले आहेत. म्हणून त्यांच्या वतीनं मी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या, बीड जिल्ह्याच्या भाग्यविधात्या, ज्यांना निवडून आणण्यासाठी आणि दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत, त्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय आठवले साहेब, बावनकुळे साहेब, जिल्ह्यातील सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी, मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. आज आपण देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना ऐकण्यासाठी सर्वजण इथं आलेलो आहोत. मी आदरणीय पंकजाताईंचं, आदरणीय बावनकुळे साहेबांचा आभार मानतो की राज्याच्या इतिहासामध्ये, आमच्या बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये, आमच्या मतदारसंघाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान हे आमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी येत आहेत. याचा अभिमान आम्हाला सर्वांना या ठिकाणी आहे. ही निवडणूक आदरणीय बावनकुळे साहेब, पंकजाताईच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी लढत आहोत. आम्ही सर्वजण आपल्या सर्वांना खात्री देण्यासाठी इथं उपस्थित आहोत की येत्या 4 जूनला बीड जिल्ह्यातून सर्व जनता महाराष्ट्रातून सर्वात जास्त मताधिक्यानं आदरणीय पंकजाताईला या ठिकाणी निवडून देणार आहे. आदरणीय बावनकुळे साहेब, या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताईंनी भरपूर असे विकासाचे कामं या ठिकाणी केली, रस्ते केले, दवाखाने बांधले, पंचायत समित्या बांधल्या, जिल्हा परिषद बांधले. आता ह्या पंकजाताईच्या नेतृत्वाची दिल्लीला गरज आहे हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. येत्या 13 तारखेला पंकजाताईंना भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचंय.
पंकजाताईंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपल्या अंबेजोगाईमध्ये आपण पाहतो, केज मतदारसंघामध्ये का पाहतो की मोदी साहेब हे स्वतः आपल्याला सांगायसाठी आलेत की मला पंकजाताईंची दिल्लीमध्ये आवश्यकता आहे. पंकजाताईसारखं तरुण नेतृत्व हे दिल्लीच्या राजकारणामध्ये या ठिकाणी भविष्यामध्ये काम करणार हे सांगण्यासाठी आदरणीय पंतप्रधान साहेब आपल्याला इथं आलेत. त्या सभेला आपण सर्वजण आलात, सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि व्यासपीठावरच्या सर्व ज्येष्ठ मंडळींची माफी मागतो. सीएम साहेब आल्यामुळं या ठिकाणी नमिता मुंदडाला जावं लागलं असल्यामुळं त्यांच्या वतीनं ताईंना सांगितल्यामुळं मी 2 मिनिट या ठिकाणी मनोगत व्यक्त करायला उभारलो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.